गावांच्या ठिकाणी बालवाडी किंवा अंगणवाडी अशा बऱ्याच ठिकाणी जी दाल खिचडी मिळते, बऱ्याच ठिकाणी प्रायव्हेट स्कूलमध्ये सुद्धा आता अशी खिचडी मिळते आणि बऱ्याच जणांना ही खिचडी खूप आवडते. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. त्याच्यासाठी सेम प्रमाणामध्ये तांदूळ आणि भिजवलेले मूग घेतलेले आहेत. तर बघा, मी मुगाला मोड आणून घेतलेले आहेत आणि नेहमी अशी खिचडी करताना साधा तांदूळ वापरायचा, कारण शाळांमध्ये सुद्धा साधाच तांदूळ वापरलेला असतो. मी इथे तांदूळच्या भाकरींचं पीठ बनवण्यासाठी जे तांदूळ विकत आणले होते तेच वापरले आहेत. तुमच्याजवळ रेशनचे तांदूळ असतील तर ते वापरायचे, नाहीतर साधे तांदूळ वापरायचे. आपण घरामध्ये खिचडी बनवताना भारीतले तांदूळ वापरतो आणि मग त्याच्यामुळे टेस्ट आपल्याला इथे मॅनेज करता येत नाही. आता आपल्याला याच्यामध्ये खूप मसाले घालायचे नाहीत. एक मीडियम साईजचा टोमॅटो आणि मीडियम साईजचा कांदा कापून घेतलेला आहे आणि 4-5 पाकळ्या लसूण सुद्धा कापून घेतलेला आहे. आता कुकरमध्ये फक्त 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तेलसुद्धा खूप घालायचं नाही. अर्धा चमचा जिरं आणि कापून ठेवलेला लसूण घातला. लसूण आणि जिरं लाल झालं की त्याच्यामध्ये कांदा चांगला लाल करून घ्यायचा आहे. कांदा मीडियम फ्लेमवरतीच लाल करून घ्यायचा, अजिबात गॅसची फ्लेम हाय करायची नाही. कांदा लाल झाला की याच्यामध्ये टोमॅटो टाकायचा आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला चांगला मऊसूत होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. टोमॅटो मऊ होण्यासाठी याच्यामध्ये मी चिमूटभर मीठ टाकलेलं आहे. मिक्स करून झाकण ठेवायचं आणि मिनिटभर या टोमॅटोला वाफ काढून घ्यायची, म्हणजे टोमॅटो चांगला नरम पडेल. गॅसची फ्लेम लो करून इथे वाफ काढून घ्यायची आहे. तर माझा आज घसा खूप बसलेला आहे, त्याच्यामुळे आवाज व्यवस्थित येत नसेल. आता इथे टोमॅटो चांगले नरम पडलेले आहेत. बघा, चांगला टोमॅटो आपल्याला स्मॅश करून घ्यायचा. टोमॅटो चांगला नरम झाला की याच्यामध्ये मसाले घालायचे. खूप काही मसाले घालायचे नाहीत. मी इथे छोटा पाव चमचा हिंग, छोटा पाव चमचा हळद, पोहे खाण्याच्या चमच्याने पाव चमचा लाल मिरची आणि त्याच चमच्याने पाव चमचा धना पावडर घातलेले आहे. आता हे मसाले सुद्धा चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहे. खिचडीचा कलर चेंज होऊ द्यायचा नसेल तर लाल मिरचीच्या ऐवजी हिरवी मिरची सुद्धा कापून घालू शकता. आता बघा, या मसाल्यांना सुद्धा या पद्धतीने तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचं. गॅसची फ्लेम मी लोच ठेवलेली आहे. मसाल्यांना तेल सुटलं की याच्यामध्ये आता मी 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. थोडी मऊसूत खिचडी बनवणार आहे, त्याच्यामुळे पाण्याचं प्रमाण मी जास्त ठेवलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करायचं आहे. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि पाणीला उकळी आली की धुवून घेतलेले मूग घालायचे आणि धुवून घेतलेले तांदूळ घालायचे. तांदूळ खूप धुवायचे नाहीत, फक्त 2 पाण्यानेच तांदूळ धुवून घ्यायचे आहेत. आता इथे मी मूगला मोड आणून घेतलेले होते. तुम्ही बिनमोडचे मूगसुद्धा वापरू शकता. आता इथे कुकरला 3 शिट्ट्या काढून घेतलेल्या आहेत. तुमच्या कुकरमध्ये जेवढ्या शिट्ट्यांमध्ये मूग आणि तांदूळ शिजतील तेवढ्या शिट्ट्या कुकरच्या काढून घ्यायच्या. बघा, 3 शिट्ट्यानंतर सुद्धा या खिचडीमध्ये पाणी आहे. मात्र जशी जशी ही खिचडी थंड होईल तशी तशी ती सुकणार आहे.
तर एकदम मऊसूत आपली खिचडी तयार झालेली आहे. आता याच्यामध्ये आणखीन काही टाकण्याची गरज नाही, फक्त तुम्ही तूप टाकून खाऊ शकता. मात्र काही जणांना खूप चटपटीत खायला आवडतं. तर बघा लगेच खिचडी सुकायला सुरुवात झालेली आहे. मी ते ताटामध्ये ही खिचडी काढून घेतली आणि याच्यावर जर चमचा किंवा अर्धा चमचाभर साजूक तूप घेतलं तर दुसरं काहीच घेण्याची गरज नाही. मात्र ज्यांना फोडणीची आवडते किंवा फोडणीची चव आवडते त्यांच्यासाठी याच्यावरती तुम्ही एक फोडणीचा तडकासुद्धा टाकू शकता. बघा किती कमी सामानामध्ये किती मोठी खिचडी आपली तयार झालेली आहे. तरी ते मी तूपसुद्धा टाकून घेतलं आणि फोडणी याला कशी द्यायची ते सुद्धा आता आपण बघूयात. अर्धा इंचापेक्षा कमी अद्रकचा तुकडा सोलून बारीक कापून घ्यायचा, 4-5 लसूणच्या पाकळ्या आणि एक हिरवी मिरचीसुद्धा बारीक कापून घेतलेली आहे. 4-5 कढीपत्त्याची पानं घेतलेली आहेत. एक चमचा तूप गरम करून त्याच्यामध्ये छोटा पाव चमचा जिरं, छोटा पाव चमचा मोहरी, अद्रक, लसूण, बारीक कापलेली हिरवी मिरची आणि कढीपत्ता चांगलं लाल करून घ्यायचं. आता त्याच्यामध्येच कोथिंबीर घालायची, तुम्हाला आवडत असेल तर हिंगसुद्धा घालू शकता. एकदम खमंग अशी फोडणीचा वास आला की नंतरच ही फोडणी भातावरती घालायची, म्हणजे याची टेस्ट आणखीनच डबल होईल. तर तुम्ही फोडणी घालून किंवा बिना फोडणीचा जसा आवडतो तुम्हाला तसा करून खाऊ शकता. एकदम सोपी पद्धत आहे आणि मेन म्हणजे प्रोटीन आणि फायबरने भरलेली अशी ही रेसिपी आहे आणि होते सुद्धा झटपट आणि लागते सुद्धा छान. बऱ्याच ठिकाणी अशक्त असे लहान मुलं असतात किंवा प्रेग्नेंट बायका असतात त्यांच्यासाठी ही खिचडी एकदम फायद्याची असते. नक्की ट्राय करून बघा आणि खाऊन बघा. एकदम परफेक्ट टेस्ट या खिचडीला आलेली आहे आणि बनवायला सुद्धा सोपी आहे. तुम्ही आणखीन याच्यामध्ये कडधान्य ॲड करू शकता आणि मुलांना देऊ शकता. तर नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.